तर आज आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये आपण बनवणार आहोत namkeen प्रकारात सर्वात जास्त आवडीची कुरकुरीत मूग डाळ आणि विशेष म्हणजे एकही थेंब तेल न वापरता तरीही हेल्दी आणि क्रिस्पी अशी मूग डाळ बनणार आहे. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे मी भिजवलेली दीड कप मूग डाळ घेतलेली आहे. हा जो कप आहे ना तो एक कप भर मूग डाळ मी भिजत घातलेली होती. साधारण पाच तास भिजलेली ही मूग डाळ आहे आणि भिजून त्याची दीड कप एवढी मूग डाळ झालेली आहे. तर ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालणार आहे. म्हणजे बघा दीड कप भिजवलेली मूग डाळ आहे त्याच्यासाठी दीड चमचा मीठ घातलेला आहे. आता थोडंसं आपण पाणी उकळून देऊयात. मीठ अगदी लगेचच विरघळतं पाण्यामध्ये. मग ही जी मूग डाळ आहे ना ही आपण ह्या पाण्यामध्ये घालून घेऊयात. ही स्टेप खूप गरजेची आहे. याच्या आधी मूग डाळ न उकळवता सुद्धा मी ही रेसिपी करून बघितलेली आहे, पण त्याच्यामध्ये डाळ थोडीशी कडक लागते, कुरकुरीत होत नाही. एअर फ्रायर मध्ये ना पदार्थ बनवताना परफेक्ट टेम्परेचर आणि टायमिंग खूप महत्वाचं असतं, त्याच्यामुळे त्या पदार्थाचं टेक्स्चर खूप छान येतं आणि यासाठी वेगवेगळे प्रयोग करून मगच मी ते तुमच्या समोर रेसिपी शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि पटकन सबस्क्राईब सुद्धा करून टाका. ही डाळ आहे ना मोजून तीन ते चार मिनिटं आपल्याला उकळायची आहे. जास्त उकळली तर या डाळीचे तुकडे पडतात. आता वर जो फेस आलेला आहे ना तो काढून घेते मी, अगदीच ऑप्शनल आहे हे, पण आपण ही डाळ आहे ना नंतर पाण्याने अजिबात धुणार नाही आहोत, त्याच्यामुळे त्या डाळीचे टेम्परेचर कमी होतं. उकळलेली डाळ आहे ना ती गाळून आपण डायरेक्ट एअर फ्राय करणार आहोत, त्यामुळे शक्य असल्यास वरचा फेस काढून टाकायचा आहे. आता मोजून चार मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद केलेला आहे मी आणि ही डाळ आपण आता गाळून घेऊयात. इथे मोठी चाळणी घेतलेली आहे, या बाउलमध्ये सगळं पाणी काढून टाकते आणि आता ही डाळ थोडीशी निथळून घ्यायची आहे. टॉवेलवर पसरून कोरडी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही, एकदम झटपट रेसिपी करायची आहे आपल्याला ही. तेलात तळताना ही डाळ अगदी कोरडी करावी लागते, पण आपण एअर फ्राय करताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असेल तरी सुद्धा चालतं, कारण एअर फ्राय मध्ये मॉइश्चर शोषून घेतलं जातं. इथे बघू शकता आपली डाळ थोडीशी शिजलेली आहे, पण तुकडा अजिबात पडलेला नाहीये डाळीचा. आता आपण ह्या स्टेजला डाळीला दोन चमचे पिठी साखर आणि दोन चमचे चाट मसाला लावून घेऊयात. मार्केटमधली डाळ कशी चवीला थोडीशी आंबट गोड तिखट असते ना, तशीच होणार आहे आपली डाळ. आता याच्यामध्ये दोन चमचे तिखट घालते मी, आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला अगदी पिवळी डाळ हवी असेल तर तिखट नाही घातलं तरी सुद्धा चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता ही डाळ अजिबात कोरडी नाहीये, आपण जशी पाण्यातून काढून घेतली तशीच आहे ती, त्याच्यामध्ये अजून ओलसरपणा आहे आणि तो तसाच राहू द्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालते. मगाशी पाण्यामध्ये मीठ घातलेलं होतं आपण, त्याच्यामुळे ते डाळीत मुरलेलं आहे आणि दोन चमचे चाट मसाला पण घातलेला आहे, त्याच्यामुळे अर्धा चमचा मीठ बास होईल. आणि ही आपली डाळ तयार आहे एअर फ्राय होण्यासाठी. या बटर पेपरला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि एवढंच तेल आपण वापरतोय, यापेक्षा एकही थेंब डाळीला आपण तेल लावलेलं नाहीये. सगळीकडून तेल लावून घेऊयात पेपरला, म्हणजे डाळ पेपरला चिकटणार नाही.
बटर पेपरला तेल लावते तोपर्यंत मी बाजूला वन ट्वेंटी डिग्री सेल्सिअसला पाच मिनिटं एअर फ्रायर प्री हीटला लावलेला आहे. बाहेर डाळ तळण्यासाठी आहे ना पाम तेल, वनस्पती रिफाईंड ऑइल वगैरे असं वापरतात, पण बघा एअर फ्रायरमध्ये ही किती हेल्दी आणि अजिबात तेल न वापरता करणार आहोत आपण, त्याच्यामुळे एकदम गिल्ट फ्री स्नॅक म्हणलं तरी चालेल. तर ह्या पेपरवर मी ही डाळ पसरून टाकलेली आहे. अर्धी आत्ता आणि अर्धी नंतर अशी दोन वेळेला एअर फ्राय करणार आहे. आता बघा वन सिक्स्टी डिग्री सेल्सिअसला वीस मिनिटं एअर फ्राय करणार आहोत आपण. थोडं मीडियम टेम्परेचर असलं ना म्हणजे डाळीचं आतून मॉइश्चर शोषलं जाऊन मस्त कुरकुरीत होण्यासाठी वेळ मिळतो. तर बघा इथे दहा मिनिटं झालेली आहेत. रंग बदलतोय डाळीचा, पण बघा अजून सुद्धा डाळ पेपरला चिकटलेली आहे, म्हणजे अजून सुद्धा ती ओली आहे. या स्टेजला डाळ थोडीशी जास्त ब्राऊन वाटली ना तर टेम्परेचर कमी करू शकता, पण मी वन सिक्स्टी डिग्रीलाच राहिलेली दहा मिनिटं एअर फ्राय करून घेते. वीस मिनिटं झालेली आहेत. बघू शकता ही डाळ आता अजिबात पेपरला चिकटलेली नाहीये आणि मस्त कुरकुरीत झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि दुसरी बॅच सुद्धा लावलेली आहे एअर फ्राय होण्यासाठी. आवाजच सांगतोय मस्त डाळ कुरकुरीत झालेली आहे ते. बघा काय मस्त रंग आलेला आहे, मार्केटपेक्षाही भारी, घरच्या घरी आणि मुख्य म्हणजे खूप हेल्दी अशी कुरकुरीत मूग डाळ तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.